नमस्कार मित्रांनो, मराठी गुंतवणूकदार या YouTube चॅनलवरती आपलं स्वागत आहे. या व्हिडिओमध्ये आपण सोना कॉमस्टार या कंपनीचे क्वार्टर 2 म्हणजेच दुसऱ्या तिमाहीचे रिझल्ट बघणार आहोत. तुम्ही इथं बघू शकता, Sona BLW precision forging limited या कंपनीचा मी रिझल्ट ओपन केला आहे. तुम्हाला आकडे हे मिलियनमध्ये बघायला मिळणार आहेत, परंतु आपण राऊंड फिगर संख्या घेणार आहोत. तुम्ही सिक्वेन्सनुसार बघू शकता, 9, 6, 9 म्हणजेच सप्टेंबर 2025, जून 2025 आणि सप्टेंबर 2024. आता आपण बघणार आहोत कंपनीने टोटल इन्कम किती जनरेट केला. सप्टेंबर 2025 या दुसऱ्या क्वार्टरमध्ये कंपनीने 11,604 इतका रिव्हेन्यू जनरेट केला. त्यानंतर पहिल्या क्वार्टरमध्ये 8,950 इतका रिव्हेन्यू जनरेट केला आणि एक वर्षभरापूर्वी 9,461 इतका रिव्हेन्यू जनरेट केला होता. म्हणजे क्वार्टर ऑन क्वार्टर आपल्याला मोठी जंप आपल्याला Sona BLW या कंपनीची बघायला मिळते आणि इयर ऑन इयर सुद्धा कंपनीचा रिव्हेन्यू आपल्याला वाढताना बघायला मिळतोय. त्यानंतर कंपनीने एवढा रिव्हेन्यू जनरेट केला म्हणजे कंपनीचा खर्च तर होणारच आहे. तुम्ही बघू शकता, कंपनीचा टोटल जो खर्च आहे तो दुसऱ्या क्वार्टरमध्ये 9,312 इतका झाला आणि पहिल्या क्वार्टरमध्ये 7,206 इतका झाला आणि एक वर्षभरापूर्वी कंपनीचा एकूण खर्च 7,333 इतका झाला होता. म्हणजे इथं रिव्हेन्यूच्या तुलनेत खर्चसुद्धा वाढलेला आपल्याला पाहायला मिळतोय. त्यानंतर कंपनीचं नेट प्रॉफिट जर आपण बघितलं तर सगळे टॅक्स वगैरे कट करून कंपनीने सप्टेंबर 2025 या दुसऱ्या तिमाहीमध्ये 1,704 करोडचा नफा कमवला आहे. पहिल्या क्वार्टरमध्ये 1,217 करोडचा नफा कमवला होता आणि वर्षभरापूर्वी 1,435 करोडचा कंपनीने नफा कमवला होता. म्हणजे इयर ऑन इयर कंपनीचा नफा वाढलेला बघायला मिळतोय आणि क्वार्टर ऑन क्वार्टर मोठी जंप आपल्याला प्रॉफिटमध्ये बघायला मिळते. म्हणजे कंपनीचे आकडे एकदम डिसेंट आलेले आपल्याला बघायला मिळत आहेत. त्यानंतर कंपनीचा EPS जर आपण बघितला तर सप्टेंबर क्वार्टरमध्ये 2 रुपये आणि 78 पैसे इतका EPS आपल्याला बघायला मिळतोय आणि पहिल्या क्वार्टरमध्ये 2 रुपये आणि 01 पैसे इतका EPS बघायला मिळत होता आणि एक वर्षभरापूर्वी 2 रुपये आणि 42 पैसे इतका EPS कंपनीचा बघायला मिळत होता. म्हणजेच क्वार्टर ऑन क्वार्टर EPSमध्ये सुद्धा मोठी वाढ आपल्याला पाहायला मिळते. त्यानंतर इयर ऑन इयर सुद्धा मोठी वाढ आपल्याला EPSमध्ये बघायला मिळते. तर सोना कॉमस्टार या कंपनीचे जे आकडे आहेत ते एकदम मजबूत आपल्याला बघायला मिळते. आता मार्केटला हे नंबर कसे वाढले हे उद्याच्या ट्रेडिंग सत्रामध्ये आपल्याला बघायला मिळेल. एकंदरीत आकडे तर मजबूत आल्याचं आपल्याला पाहायला मिळालं. तर ही होती आपली सोना कॉमस्टार या कंपनीची दुसऱ्या तिमाहीची माहिती. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.